बाजारात अनेक प्रकारचे नेलकटर उपलब्ध आहेत. खरेदी करताना स्टेनलेस स्टीलचे आणि चांगल्या दर्जाचे नेलकटर निवडा. स्वस्त नेलकटरमुळे नखांना इजा होऊ शकते. तसेच नेलकटर नियमितपणे स्वच्छ करत राहा, जेणेकरून जंतू संसर्ग संसर्ग टाळता येईल. स्वच्छता आणि आरोग्याची काळजी घेणे आपल्या निरोगी आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. नखं स्वच्छ नसतील तर बोटांमध्ये जंतू वाढतात. यामुळे पोटाचे आजार होऊ शकतात. म्हणून नखं कापण्यासाठी नेलकटर सारखं छोटं पण उपयुक्त साधन प्रत्येकाच्या घरात असायलाच हवे. पूर्वी लोक नखं कापण्यासाठी ब्लेड किंवा चाकू वापरायचे. पण आता बाजारात आधुनिक नेलकटर उपलब्ध आहेत. ते वापरल्यास सोपे आहे. शिवाय खिशात सहज बसते. पण तुम्ही कधी लक्ष दिलंय का की बहुतेक नेलकटरमध्ये नखं कापण्याच्या मुख्य ब्लेडशिवाय दोन छोटी अतिरिक्त उपकरणं असतात. या उपकरणाचा उपयोग नखं कापण्याच्या मुख्य ब्लेडशिवाय दोन छोटी अतिरिक्त उपकरणं असतात. या उपकरणाचा उपयोग काय हे फार कमी लोकांना माहीत आहे. चला तर मग आपण जाणून घेऊ या दोन उपकरणांचा उपयोग कसा करावा. नेलकटर हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मिळतात. काहींमध्ये फक्त नखं कापण्या ब्लेड असतात, तर काहींमध्ये ब्लेडसोबत दोन अतिरिक्त उपकरणं असतात. याशिवाय नेल कटरची खास गोष्ट म्हणजे त्यावर खरखरीत पृष्ठभाग असतो. याला फाईल म्हणतात. ही फाईल नखं कापून झाल्यावर नखं रगडून त्यांना नीट आकार देण्यासाठी वापरली जाते. नेल कटरमध्ये दोन उपकरणांमध्ये दोन अतिरिक्त उपकरणांपैकी एक उपकरण छोट्या चाकूसारखं काम करतं. उदाहरणार्थ, प्रवासात असताना तुमच्याकडे चाकू नसेल तर या उपकरणाने तुम्ही फळं कापू शकता. त्याचं तसंच छोटं छिद्र पाडण्यासाठी याचा उपयोग होतो. या उपकरणाचा वापर सावधगिरीने करणे आवश्यक. हे दुसरं उपकरण वेगळ्या प्रकारचे आहे. त्याचे डिझाईन पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की ते इतर चाकूसारखं नाही. हे उपकरण काचेच्या बाटलीचं घट्ट झाकण किंवा सील उघडण्यासाठी खूप उपयोगी आहे. याचं वाकडं डिझाईन झाकणाला पकडून ते सहज उघडण्यास मदत करतं. बऱ्याचदा उपकरण नखं स्वच्छ करण्यासाठी वापरलं जातं. पण असं करताना स्वच्छतेची काळजी घ्यावी, नाहीतर जंतू सं संसर्ग होऊ शकतो. नेल कटरसारखं छोटं उपकरण आपल्या दैनंदिन आयुष्यात किती उपयुक्त आहे या दोन उपकरणामुळे कळतं. नखं कापणं, त्यांना आकार देण्याबरोबर आणखी छोट्या मोठ्या कामासाठी हे उपकरण उपयोगी ठरतं. पुढच्या वेळी नेल कटर हातात घेताना त्यातील दोन छोट्या उपकरणातील चाकूकडे नीट पहा. त्याचा योग्य वापर करून तुम्ही तुमचे काम अगदी सोपं करू शकता.